नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचे. हे बघा, सकाळचे वाजलेले आहेत 9. बघू शकता समाधी श्रद्धावन, फुलांचे सुंदर झाड, असं घर आहे. किड्यांचा पक्ष्यांचा आवाज. समाधी श्रद्धावन baba amte. इकडं असं पाणी वाहत आहे नाल्यातून. पाहू शकता समाधी परिसर.
कर फोटो कर व्हॉट्सअपवर.
व्हॉट्सअप. baba amte श्रद्धावन समाधी स्थल पाहू शकता. सकाळचं सुंदर असं वातावरण. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे शुक्रवार. श्रद्धावन पाहू शकता, तिकडे आतमध्ये अशी समाधी आहे. इकडे असे बसण्यासाठी जागा आहे. इकडे असं बोर्ड आहे, पाहू शकता. इकडे अशी मित्रांनो शेती आहे. शेतामध्ये सध्या काय नाही, गवत वगैरे आहे. मित्रांनो, इथे आसामी आहे, पाहू शकता. इकडून पण असा रस्ता आहे. इकडे कडेला साईडला असे आतमध्येच करवंद जाळे आहेत. इथे एक असं घर आहे छोटंसं. इकडं असे मित्रांनो रक्तचंदन अशी झाडे लावलेली आहेत.